आतापर्यंत झालेल्या फेऱ्यांमध्ये ऐंशी हजारपेक्षा जास्त लीड त्यांनी घेतली आहे- गोपाळ लांडगे. कल्याण लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू आहे. पहिल्यापासून महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे आघाडीवर आहेत. आतापर्यंत झालेल्या फेऱ्यांमध्ये ऐंशी हजारपेक्षा जास्त त्यांनी लीड घेतली आहे. कळवा मुंब्राच्या मतमोजणीमध्ये दहा हजारांपेक्षा जास्त लीड श्रीकांत शिंदे यांना मिळालं आहे.
तर श्रीकांत शिंदे यांनी आतापर्यंत ऐंशी हजारची आघाडी घेतली आहे. कळवा मुंब्रा मतदारसंघात देखील आघाडी घेतली आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू आहे आणि पहिल्या फेरीपासूनच डॉक्टर श्रीकांतजी शिंदे हे आघाडी घेत आहेत. आत्तापर्यंत ज्या सहा फेऱ्या सं चालू आहेत, संपलेल्या आहेत, त्यामध्ये ऐंशी हजारापेक्षा जास्त त्यांनी लीड घेतलेलं आहे. आणि विरोधक जी काही वल्गना करत होते की कळवा मुंब्र्यामध्ये आम्ही लीड घेऊ, त्याच कळवा मुंब्र्याच्या मतमोजणीमध्ये आत्तापर्यंत दहा हजारापेक्षा जास्त लीड डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी घेतलेलं आहे.